जर तुम्ही घरी आलेले पाहुण्याला एक वेळेस हा पनीर घोटाळा करून खाऊ घातला ना तर पाहुणे कौतुक केल्याशिवाय राहणारच नाहीत बघा, एवढा मस्त लागतो हा. मग त्यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिलं तर घ्यायचं असे कांदे, हिरवी मिरची, शिमला मिरची आणि टोमॅटो घ्यायचे आणि याला आहे ना असं मस्त पैकी आता कापून घ्यायचं सगळ्या भाज्याला. आणि सगळ्यात महत्वाचं आहे ना, कांद्याला जेवढं बारीक कापता येईल ना तेवढं बारीक कापून घ्यायचं बरं का, कारण की आपल्याला पेस्ट करायची नाही, त्याच्यामुळे कांदा एकदम बारीक कापायचा. नंतर मिरची वगैरे पण जसं व्हिडिओमध्ये सगळं दिसतंय तसं कापून घ्यायचं. आणि आता लगेच पनीर घ्यायचं. तर पनीर इथं मी पावशेरच्या आसपास घेतलेलं आहे आणि त्याला मस्त असं किसणीने किसून घ्यायचं. लगेच गॅस चालू करायचा, ठेवायची कढई, कढईमध्ये टाकायचे बटर. इथे एक चमच बटर टाकले, बटर नसेल तूप सुद्धा टाकू शकता, नाही तर नुसतं तेलात सुद्धा केलं तरी चालतं.
आता ह्या बटर मध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि हे गरम झालं का जिरे टाकायचे.
आपल्याला कांदा टाकून द्यायचा, कांद्याला मिक्स करून घ्यायचं. नंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची थोडीशी, मिक्स करून घ्यायचं. हिरवी मिरची कापलेली टाकून द्यायची, मिक्स करून घ्यायचं. शिमला मिरची टाकायची, त्याला मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि त्याला थोडंसं नरम पडूस्तो परतून घ्यायचं. नंतर मसाले टाकायचे. तर मसाल्यामध्ये इथं मी लाल मिरची पावडर, हळद, धन्याची पावडर, पावभाजी मसाला असं टाकून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं या मसाल्याला, थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि आता याला ना थोडंसं असं दोन चार मिनिटं बारीक गॅसवर शिजून द्यायचं, म्हणजे भाज्यां ते असं चांगलं एकजीव होतं. मग नंतर त्याच्यामध्ये किसलेलं पनीर टाकून द्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकायचं. आता पाणी नाही त्याच्यामध्ये जास्त नाही टाकायचं बरं का, कारण की भाजी ना घट्ट सरच असते, त्याच्यामुळे पाणी थोडं टाकायचं. उकळी आणून घ्यायची आणि नंतर असं थोडंसं चीज घ्यायचं, त्याच्यावर किसून घ्यायचं. आता चीज तुमच्या मनाने टाकायचं असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालतंय, भारीच लागते तरी पण. आता याला चीज टाकल्यावर झाकण ठेवायचं आणि चांगलं मीडियम बारीक गॅसवर ना सात आठ मिनिटं उकळून घ्यायचं. मग झाकण काढायचं, बघितलेलं असते भाजी रेडी असते. मग आता त्याच्यावर कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचं आणि कसुरी मेथी हातावर चोळून टाकायची. आता गॅसला बंद करायचं आणि मस्त लगेच गरम गरम ताटात वाढून घ्यायचं खायला. आता इथे ना मी ब्रेडला कोथिंबीर आणि बटर लावून मस्त तव्यावर गरम करून घेतलं आणि मग आता खाऊन बघायचं, एकच नंबर लागतंय की चपाती बरोबर खा नाही तर पावा बरोबर खा, खरंच खूपच भारी. तुम्ही सुद्धा याला एक वेळेस आहे ना नक्की बनवून बघा आणि मला कमेंट केल्याशिवाय राहू नका बरं का, कमेंट करून नक्की सांगा.